कल्याण पूर्वेतील काटे मानिवली परिसरात योगेश्वरी टॉवरची संरक्षण भिंत कोसळली असून ही भिंत कोसळल्याने बारा दुचाकी आणि दोन चारचाकी गाड्यांचे नुकसान झाले आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसून शेजारी सुरू असलेल्या इमारतीच्या कामासाठी वापरण्यात आलेल्या खडी रेतीचा भार संरक्षण भिंतीवर आल्यामुळे संरक्षण भिंत कोसळली असल्याची प्राथमिक माहिती आता समोर आली आहे. आदिशक्ती संत मुक्ताई आणि गोविंद पंत यांच्या पालखीची आज बीड शहरात भेट झाली. या आजोबा नातीची भेट होताना वारकऱ्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात विठुनामाचा जयघोष केला. यावेळी बीड शहरातील भाविकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. तसेच मुक्ताई पालखी सोहळ्याचे प्रमुख मानकरी आणि गोविंद पंत समाधीचे विश्वस्तही यावेळेस उपस्थित होते. गोविंद पंत मुक्ताईंचे आजोबा आहेत. त्यांची बीड शहरामध्ये समाधी असून पंढरीच्या दिशेने मार्गक्रमण करणारी मुक्ताईची पालखी दोन दिवसात बीड शहरात आजोबांकडे विसावली. तर आज बीड शहरातून मुक्ताईच्या पालखी पाठोपाठच गोविंद पंतांची पालखी देखील पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करणार आहे.
हा एक भावनिक क्षण आहे, सगळ्यांनी डोळ्यात साठवावा. ज्या कालखंडामध्ये सगळी परिस्थिती प्रतिकूल असताना या सगळ्या मंडळींनी वारकरी संप्रदायाचा उद्धाराचा विचार शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याकरता जे काही प्रयत्न केले, पराकाष्ठा केली, खऱ्या अर्थाने संतांचा जो अवतार आहे, जगाच्या उद्धारात तुमचा अवतार, जगदोद्धारालागी धरले अवतार किंवा जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती, या खऱ्या अर्थाने संतोक्तीप्रमाणे या चार भावंडांचा अवतार आहे. आणि जो अवतार ज्या वंशामध्ये झाला, भक्त त्र्यंबक पंत मूळ पुरुष आधी, आणि अशा त्र्यंबक पंतांच्या वंशामध्ये पुढे गोविंद पंत आणि गोविंद पंत नंतर विठ्ठल पंत आणि त्यांच्या पोटी धन्य धन्य जयाची कुशी ज्ञानदेव जन्मले. ज्ञानदेव महाराज म्हणजे ज्ञानेश्वर महाराज नाही, तर चारही भावंडांचा जन्म ज्यांच्या कुशीतनं झाला, ज्यांच्या पोटी झाला, ज्या वंशामध्ये झाला, असे गोविंद पंत त्यांची समाधी इथे ज्या चंपावतीच्या तीरावर या नगरामध्ये असल्यामुळे, बिंदुसर्याच्या तीरावर असल्यामुळं एक आदिशक्ती मुक्ताबाईंचा पालखी सोहळा जेव्हा या शहरामध्ये येतो तेव्हा या गोविंदपंतांच्या समाधीचं दर्शन घेऊन आईसाहेबांच्या पादुका इथं आणून एक भावनिक क्षण जे आजोबांच्या नातीचा भेटीचा प्रसंग आपण दरवर्षी साजरा करतो. आपण भाग्यवान आहोत की त्या सोहळ्याचे आपण साक्षीदार आहोत. आईसाहेबांना प्रार्थना करू अशाच प्रकारचा हा सोहळा याही पुढे आमच्या जीवनामध्ये सदोदित राहावा, त्याकरता दरवर्षी आम्हाला मुक्ताबाई इथं घेऊन यावं आणि दरवर्षी हा सोहळा आमच्याकडून करून घ्यावा अशी मुक्ताईला प्रार्थना करतो. पुंडलिक वरदा.
दरवर्षी तालुका आणि जिल्हा स्तरावर विज्ञान प्रदर्शने आयोजित केली जातात. यातील बालवैज्ञानिक नागपूर येथील रमन विज्ञान केंद्र तर जिल्हा स्तरावरील निवडलेल्या एक्कावन्न बालकांना बंगळूर येथील इस्रोच्या केंद्राला भेट देण्याचे नियोजन करण्यासाठी तसेच जिल्ह्यात बालकांच्या गुणवत्तेला प्रोत्साहन देऊन चांगले वैज्ञानिक घडवण्यासाठी प्रयत्न करण्यात यावे, याकरिता जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत निर्णय घेण्यात आले असल्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी सांगितले आहे.
आज वर्धा जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. याच्यामध्ये जिल्ह्यातल्या सर्व लोकप्रतिनिधींनी सहभाग नोंदविला आणि अतिशय महत्त्वाच्या सूचना त्यांनी बैठकीमध्ये मांडल्या. त्याची अंमलबजावणी देखील प्रशासनाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. विशेष करून आज सांगताना आनंद होतो की जिल्हा नियोजन समितीने एक ठराव घेतला, ज्या ठरावाच्या माध्यमातून ज्या आपल्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनी होत असतात, जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनी होतात, तालुका स्तरावरच्या विज्ञान प्रदर्शनीतल्या आठही तालुक्यातले विद्यार्थी आपण त्यांना प्रोत्साहन मिळण्याकरता Doctor C V Raman science centre Nagpur ह्या ठिकाणी पाठवणार आहोत. तर जिल्हा प्रदर्शनीतले पहिले एक्कावन्न विद्यार्थी हे आपण इस्रो ही जी आपल्या भारत सरकारची महत्त्वाची संस्था आहे त्या ठिकाणी बेंगलोरला पाठविणार आहोत. त्याच पद्धतीनं अनेक तीर्थक्षेत्राचे ठिकाण आहे ज्याला क वर्ग दर्जा देण्याचा प्रस्ताव ह्या ठिकाणी मंजूर करण्यात आला. आपलं रिधोरा म्हणून एक ठिकाण आहे ज्या ठिकाणी अनेक पर्यटक जातात, त्याला क वर्ग पर्यटनाचा दर्जा देखील या ठिकाणी देण्यात आलेला. अनेक महत्त्वपूर्ण ग्रामीण रस्ते असो, त्या ठिकाणी नंतर गावातल्या स्मशानभूमी असो किंवा शाळा बांधकाम असो, जिल्हा परिषदच्या अनेक शाळांच्या इमारती ज्याची बांधकाम करणे अतिशय आवश्यक आहे, त्या बांधकाम करण्याचा निर्णय देखील या ठिकाणी घेण्यात आला.
गोंदिया जिल्ह्यात अद्यापही पावसाने पुरेशी हजेरी लावलेली नाही. मात्र देवरी शहरात अचानक पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांची थोडीफार चिंता मिटली आहे. मात्र शेतकऱ्यांना मुसळधार पावसाची प्रतीक्षा अजूनही कायम असून अनेक ठिकाणी पेरणीची कामे लांबलेली आहेत. या पावसामुळे शेतकऱ्यांना थोडा दिलासा मिळाला तर वातावरणात गारवा निर्माण झाल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. राज्य सरकारने नवीन वाळू धोरण आणले असून त्यात ज्यांचे घरकुलाचे बांधकाम होणार आहे त्यांना पाच ब्रांचपर्यंत वाळू मोफत देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पण त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर अवैध वाळू उपसा जिल्ह्यामध्ये होत असल्याच्या तक्रारी देखील आढळून आल्या आहेत. इथून पुढे जर अवैध वाळू उपसा करण्यात आला तर त्या ठिकाणच्या तलाठी तहसीलदारांना, जिल्हाधिकाऱ्यांवर देखील कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी दिला आहे. त्याचबरोबर जिल्हा नियोजन समितीच्या झालेल्या बैठकीमध्ये नागरिकांनी केलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने विकास कामांवर खर्च करण्याचे नियोजन करण्यात आले असल्याचेही पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी सांगितले आहे.
हे बघा, वाळू धोरण इतक्या चांगल्या पद्धतीने महायुती सरकारने आणलेलं आहे आणि पावसाळा असल्यामुळे काही नियमानुसार आता रेतीचं आपण रेती काढू शकत नाही दहा जूनच्या नंतर, तरी सुद्धा जे लाभार्थी घरकुलाचे आहे त्यांना रेती पाच ब्रासपर्यंत मोफत देण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतलेला आहे. त्यासाठी नियोजन आम्ही करू.
रेती पकडण्यामध्ये पोलीस प्रशासन सक्रिय आहे, महसूल प्रशासन गप्प आहे असा आरोप केला जातो.
हे बघा, आता जर रेती त्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये सुद्धा कुणी आपल्या जिल्ह्यामध्ये रेती काढताना आढळलं तर त्या ठिकाणचा तहसीलदार, प्रांत, इव्हन कलेक्टर साहेबांना सुद्धा कायदेशीर कारवाई केली जाईल अशा सूचना आज आम्ही दिल्या.
Dombivli M I D C निवासी विभागामधील एव्हरग्रीन सायकल प्रेमी ग्रुप या खास महिलांनी स्थापन केलेल्या ग्रुपतर्फे अठरा ते बावीस जून रोजी डोंबिवली ते पंढरपूर सायकलवारी काढण्यात आली होती. पर्यावरण, आरोग्य, पर्यटन, बेटी पढाओ बेटी बचाव असा हा सायकलवारी मागचा उद्देश होता. दिनांक अठरा जून रोजी सकाळी सहा वाजता एम I D सीमधील गणपती मंदिर येथून दर्शन घेऊन निघालेल्या शेहेचाळीस महिला पुरुष सायकलस्वारांनी पाऊस, वारा याची तमा न बाळगता येणाऱ्या असंख्य अडचणींवर मात करून तीन दिवस खडतर प्रवास करून वीस जूनला रात्री पंढरपूर गाठले. तर पंढरपुरात रविवारी बावीस जून रोजी खास महाराष्ट्रातील नव्वद शहरातून आलेल्या अंदाजे साडेचार हजार सायकलस्वारांचा रिंगण सोहळा साजरा करण्यात आला. अखिल महाराष्ट्र सायकलवारी पंढरपूर यांच्या वतीने हे सायकल संमेलन घेण्यात आले होते. तर या सर्व सायकलस्वार आणि इतर जणांचे अभिनंदन डोंबिवलीकरांनी केले आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात घराघरातून कचरा उचलणाऱ्या सुमारे साडेतीनशे कंत्राटी सफाई कर्मचारी सध्या बेरोजगार झाले असून अनेक वर्ष सेवा देऊनही नवीन ठेकेदार कंपनीने कामावर न घेतल्याचा गंभीर आरोप कर्मचाऱ्यांकडून करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर कर्मचाऱ्यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त अभिनय गोयल यांना निवेदन सादर करत आम्हालाही नवीन कंपनीत कामात सामावून घ्या, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू असा इशारा दिला आहे.
मागील ठेका हे पाच सहा वेगळे वेगळे ठेकेदारांना दिलेला, आता एक ठेका बनवून तो पूर्ण सुमित फॅसिलिटी ह्या कंपनीनं देण्यात आलेला आहे. सदर कंपनीमध्ये आमच्या माहितीप्रमाणे स्थानिक काही लोकांचा इन्व्हॉल्वमेंट आहे, पण आमची एकच मागणी होती की आपण कुठलाही कॉन्ट्रॅक्ट आला, प्रिन्सिपल एम्प्लॉयर म्हणून ही सर्व जिम्मेदारी कल्याण डोंबिवली महापालिकेची आहे.
पण ह्यांनी काय केलं आहे, नवीन कामगार बाहेरून भरले जात आहेत आणि ह्या कामगारांना सर्वांना घरी बसवण्याचं काम ह्या सुमित फॅसिलिटींनी चालू केलेलं आहे. मागील कार्यक्रमामध्ये माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांनी आणि खासदार साहेबांनी असा ह्या कामगारांना हे दिलेला आश्वासन पण दिलेला की एकही कामगार कमी होणार नाही आणि सर्वच सर्व कामगारांना पहिले प्राधान्य देण्यात येईल, मग नवीन कामगार भरले जातील. पण आज ह्या कामगारांना घरी बसवण्याचं काम, ह्या स्थानिक भूमिपुत्रांचा गोरगरीब जनतेवर अन्याय करण्याचं काम ह्या शासनाने चालू केलेलं आहे, असा आमचा आरोप आहे. तीनशे वीस कामगार आता जे आम्ही निवेदन दिलेलं आहे त्याच्यामध्ये तीनशे वीस कामगार आहेत, त्यांची नावं सगळं लिस्ट आम्ही आयुक्तांना दिलेलं आहे. पण आयुक्त साहेब I S आहेत, चांगले आहेत, नवीन आहेत, पण त्यांना हे शहर माहीत नाही आणि स्थानिक लोकांचा त्रास माहीत नाही असं मला वाटतं. त्यांचं म्हणणं आहे देखेंगे इसमें से कितने लोग लिए जाते हैं, कैसा होगा इस बारे में मैं आगे डायरेक्शन दूंगा. पण ते मालक आहेत या शहराचे, त्यांनी मालक नाही ऑर्डर दिला पाहिजे. ह्या कामगारांना बेरोजगार होण्याची वेळ येऊ देणार नाही आणि हे सर्वचे सर्व कामगार घेतले जातील ह्या टेंडरमध्ये. न्या त्या परवा बुधवारी चार वाजता तीन वाजता ह्या महानगरपालिकेमध्ये आयोग साफसफाई आयोगचा कार्यक्रम आहे. आम्ही ह्या आजच्या कार्यक्रमामधून सर्वांना असं मेसेज देतो की आयोग इथे जेव्हा येईल तर हेच गोरगरीब जनता त्यांचं स्वागत कुठल्या पद्धतीने करेल हे आम्ही आता सांगू शकत नाही.
जळगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेल्या एका खून प्रकरणातील अटक असलेल्या आरोपीकडून जप्त करण्यात आलेली तीस लाख रुपयांची रक्कम मयत महिलेच्या नातेवाईकांना परत करण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक महेश्वरी रेड्डी यांनी दिली आहे. अधिक माहिती अशी आहे की नाशिक येथील रहिवासी असलेल्या सेवानिवृत्त परिचारिका असलेल्या स्नेहलता अनंत चुंबळे यांच्यावरील तीस लाख रुपये मिळवण्याच्या लालसेपोटी वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिजाबराव पाटील आणि विजय निकम यांनी कट रचला होता. दोघांनी मिळून स्नेहलता चुंबळे यांचा खून केला आणि त्यांच्या प्रेताची विल्हेवाट लावल्याचा प्रकार आता समोर आला आहे. याबाबत जळगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून आणि दोघांना अटक करून त्यांच्यावर तीस लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली होती. जळगाव जिल्हा सत्र न्यायालयाच्या आदेशानुसार पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी फिर्यादीसमोर उर्फ सौरभ देशमुख आणि नातेवाईक संजय देशमुख यांच्या ताब्यात ही रक्कम देण्यात आली.
एम I D C पोलिसांनी आठवडा बाजारामध्ये पेट्रोलिंग करत असताना तीन इसम संशयास्पद करत असताना सापडलेलं आहे. तिन्हीपैकी एकाचं नाव होते तरुण नरसिंग गुजरिया, वय तेवीस वर्ष, राहणारे इंदोर, मध्य प्रदेशचं आहे आणि दोन अल्पवयीन मुलं. ही संशयास्पद भेटल्यानंतर त्यांना चेक केलेलं आहे. चेक केलं की त्याच्याकडे एक मोबाईल सापडला. अजून अधिक तपास केल्यावर तेहतीस मोबाईल इथलंच जळगावचं जवळपास स्वामीनारायण मंदिरजवळ एका शेतामध्ये त्यांनी एका पिशवीत लपवून ठेवले होते. ती सर्व तेहतीस मोबाईल आम्ही रिकव्हरी केलेला आहे. ते तीसपैकी आठ मोबाईल रावेर पोलीस हद्दीमध्ये आठवडा बाजारमधून त्यांनी चोरी केलं होतं, त्यांनी रावेर पोलीस स्टेशनला देण्यात आलेलं आहे. उरलेलं पंचवीस मोबाईल नेमका कोण कोणाकडचा आहे हे सिम कार्ड नसल्यामुळे माहिती नाही पडलं. I N I M E नंबरवरून फिर्यादी कोण आहे, नेमका ओनर कोण आहे ते निष्पन्न करून त्यांना संबंधित ओनरला देण्यात येईल.
सर, काय सांगाल की अ, फिर्यादीला तीस लाखाची जी अमाऊंट आहे ती आपण आज परत केलेली आहे, नेमकं काय प्रकरण?
मागच्या वर्षी सप्टेंबरमध्ये एक मर्डरचा गुन्हा दाखल केला होता जळगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये. या गुन्ह्यामध्ये मयत महिला होत्या स्नेहलता अनंत चुंब चुंबले, हा रिटायर्ड जेडपीमधलं जेडपी आरोग्य विभागामध्ये परिचारिका होते. त्यांना मर्डर करणाऱ्या दोन इसम जेडपीचेच एम्प्लॉईज होते. हे दोन लोकांना आम्ही अरेस्ट करून त्यांच्याकडनं तीस लाख रुपये रक्कम रिकव्हरी करण्यात आलं होते तेव्हा, आणि आत्ता कोर्टाचं परमिशन घेऊन तीस लाख त्यांना परत करण्यात आलेलं आहे.
अतिवृष्टी अनुदान घोटाळा हा अंबड आणि घनसावंगी या दोन तालुक्यांपुरताच मर्यादित नाही, तर या घोटाळ्याची व्याप्ती संपूर्ण जिल्ह्यात झाली आहे. त्यामुळे बदनापूर तालुक्यासह जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातील तलाठी मंडळाधिकारी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक, तहसीलदार, नायब तहसीलदार या सर्वांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी बदनापूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संतोष सांबरे यांनी केली आहे. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी हा घोटाळा करून आतापर्यंत पंचेचाळीस कोटी रुपये हडपल्याचं समोर आलं असून दोन तालुक्यातील चौकशी करण्यात आली आहे. मात्र या घोटाळ्याची व्याप्ती संपूर्ण जिल्ह्यात असल्याने संपूर्ण जिल्ह्यातील चौकशी करून दोषींवर कारवाई करा अशा सांबरे यांच्या मागणीला जोर धरला आहे. दरम्यान या घोटाळा बहाद्दरांकडून शेतकऱ्यांच्या नावावर हडपण्यात आलेले पैसे तातडीने वसूल करा असेही सांबरे म्हणाले आहेत.
फार मोठा शेतकऱ्यांच्या अनुदानात घोटाळा झालेला आहे. अशाच प्रकारचा घोटाळा बदनापूर, भोकरदन या साईडला काय सांगू, काय मागणी आहे?
जालना जिल्ह्यातील अंबड आणि घनसावंगी तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या अनुदानावर डल्ला मारण्याचं पाप कृषी सहाय्यक, तलाठी, मंडळ अधिकारी या अधिकाऱ्यांनी केलेला आहे आणि तो जवळपास चौतीस कोटीचा घोटाळा उघडकीस आलेला आहे. आमची अशी मागणी आहे की याची व्याप्ती ही फक्त अंबड घनसावंगीपुरती मर्यादित नसून संपूर्ण जालना जिल्ह्यामध्ये, मग आमचा बदनापूर मतदारसंघ असेल, बदनापूर तालुका, भोकरदन तालुका, जालना तालुका, इतर तालुक्यांमध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या नावाने बोगस अनुदान लाटण्याचा प्रताप या अधिकाऱ्यांनी केलेला आहे. माझी माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय महसूल मंत्र्यांना विनंती राहील की या इतर तालुक्यात सुद्धा अशा प्रकार ज्या पद्धतीने अंबड आणि घनसावंगीमध्ये अनुदान वाटप घोटाळ्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, बोगस शेतकऱ्यांची नावं टाकण्यात आलेले आहे, गायरान जमिनीमध्ये शेतकरी दाखवण्यात आलेले आहे, पर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या नावाने अनुदान लाटण्यात आलेलं आहे, त्याच पद्धतीने बदनापूर, भोकरदन आणि इतर तालुक्यामध्ये सुद्धा या अनुदान वाटपाची चौकशी करावी आणि जे जे अधिकारी यात दोषी निष्पन्न झाले त्यांच्यावर कडक कारवाई करावी, त्यांच्याकडून ती रक्कम वसूल करावी अशी मागणी आम्ही या ठिकाणी करणार आहोत.